नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये जालना पोलीस पाटील भरती 2025 या परीक्षेसाठी मागील प्रश्नपत्रिकांमध्ये विचारण्यात आलेले 60 प्रश्न पाहणार आहोत. यावरून तुम्हाला अंदाज बांधता येईल की जालना पोलीस पाटील भरती 2025 या परीक्षेसाठी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 1 आहे, चलनी नोटांवर कोणाची सही असते? हा आपला पहिला प्रश्न आहे. प्रश्न 1 पहा परत एकदा, चलनी नोटांवर कोणाची सही असते? तर चलनी नोटांवर option D reserve bank governor यांची सही असते. ऑप्शन डी बरोबर आहे, रिझर्व्ह बँक गव्हर्नर. आता तुम्हाला यावर दोन प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एक म्हणजे चलनी नोटांवर कोणाची सही असते आणि दुसरं म्हणजे 1 रुपयाच्या नोटेवर कोणाची सही असते. तर या ठिकाणी पहा, 1 रुपयाची नोटेवर भारत सरकारच्या वित्त सचिवांची सही असते. जर तुम्हाला 1 रुपया विचारला तर त्याच्यावर सांगायचं आहे भारत सरकारच्या वित्त सचिवाची, आणि जर 2 रुपये किंवा त्यावरील सर्व नोटांवर रिझर्व्ह बँकेच्या म्हणजेच RBIच्या गव्हर्नरांची सही असते. आता 1 रुपयावर का नसते रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरची सही? तर 1 रुपयाची नोट हा एक अपवाद आहे, कारण ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायदा 1934 नुसार म्हणजे RBIनुसार ती काय केलेली आहे, सुरू केलेली नाही आहे, तर ती भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाद्वारे जारी केलेली आहे. त्यामुळे त्याच्यावर सही वित्त सचिवांची असते आणि 2 रुपये किंवा त्यावरील नोटांवर रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरांची सही असते. तर हा प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक 2 पहा, लक्षद्वीपची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर लक्षद्वीप याची राजधानी आहे कवरत्ती किंवा त्याला कावरत्ती असा पण तुम्हाला ऑप्शन असू शकतो, कावरत्ती किंवा कवरत्ती यापैकी दोन्हीपैकी कोणताही ऑप्शन असू शकतो. तरी उत्तर तुमचं सी बरोबर आहे, ऑप्शन सी, लक्षद्वीपची राजधानी आहे कवरत्ती किंवा कावरत्ती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर संसदेचे वरिष्ठ सभागृह विचारलं तर ते येतं राज्यसभा, ऑप्शन बी बरोबर आहे. आणि संसदेचे जर कनिष्ठ सभागृह विचारलं तर ते येतं लोकसभा. वरिष्ठ सभागृह आहे राज्यसभा आणि कनिष्ठ सभागृह आहे लोकसभा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, गुरुत्वाकर्षण सिद्धांत व समीकरण कुठल्या शास्त्रज्ञाने मांडलेले आहे? तर गुरुत्वाकर्षण सिद्धांत व समीकरण सर आयझॅक न्यूटन यांनी मांडलेलं आहे. ऑप्शन सी बरोबर आहे, सर आयझॅक न्यूटन. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, ऐतिहासिक 2020-21 भारत ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटी मालिकेत भारताला विजय मिळवून देणारा मराठमोळा कर्णधार कोणता आहे? तर तो आहे ऋतुराज गायकवाड, ऑप्शन बी बरोबर आहे. तर तुम्हाला यावेळी परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, ते म्हणजे 2024चा वर्ल्ड कप किंवा आत्ताच झालेला आशिया कप याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण भारताने हा आत्ताचा 2025चा आशिया कप जिंकलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही त्याच्याविषयी थोडी माहिती ठेवायची आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, ग्रामपंचायतीचा सचिव खालीलपैकी कोण असतो? तर ग्रामपंचायतीचा सचिव असतो ऑप्शन डी ग्रामसेवक. ग्रामसेवक कोण असतात? ग्रामपंचायतीचे सचिव असतात. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 7, नांदेड जिल्ह्यातील कुठल्या ठिकाणी खंडेरायाची प्रसिद्ध यात्रा भरते? तर तुम्ही जालना परीक्षेसाठी अभ्यास करत असाल तर तुम्हाला जालना जिल्ह्यातील एखाद्या प्रसिद्ध मंदिराविषयी माहिती ठेवायची. या ठिकाणी खंडेरायाविषयी विचारलेलं आहे नांदेड जिल्ह्यातील, तर ते आहे ऑप्शन 4 माळेगाव. ऑप्शन 4 बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन ए पाहिजे इथं, तिथे 4 झालेले आहे, ऑप्शन ए बरोबर आहे. तर नांदेड जिल्ह्यात माळेगाव आणि कामठा बुद्रुक या दोन ठिकाणी खंडेरायाची प्रसिद्ध यात्रा भरते, पण ऑप्शनमध्ये माळेगाव असल्यामुळं आपल्याला उत्तर माळेगाव द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक 8, सिंहगड किल्ल्याचे मूळ नाव काय आहे? तर सिंहगड किल्ल्याचे मूळ नाव कोंढाणा आहे. ऑप्शन बी बरोबर आहे, कोंढाणा. तर सिंहगडाचे मूळ नाव कोंढाणा होते, पण एक 1670मध्ये तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाने किल्ला जिंकल्यानंतर शिवाजी महाराजांनी तानाजींच्या बलिदानानंतर त्या गडाला काय नाव दिलेलं आहे? सिंहगड असं नाव दिलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 9, दागिन्यांनी सजवलेला या अर्थाचा शब्द कोणता आहे? तर तो आहे अलंकृत. तुम्हाला मराठी व्याकरणावर पण इतर पेपरमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, गणितवर पण विचारलेले आहेत, त्याचबरोबर इंग्लिशवर थोडे फार आहेत, तर तुम्ही ते पण थोडे प्रॅक्टिस करायचे आहे. तर या ठिकाणी दागिन्यांनी सजवलेला या शब्दाचा अर्थ आहे अलंकृत. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा, मराठवाड्यातील कृषी विद्यापीठ कुठे आहे? तर ते आहे परभणी या ठिकाणी. ऑप्शन सी बरोबर आहे, परभणी. तर ते आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, हे आहे मराठवाड्यातील कृषी विद्यापीठ. प्रश्न 11 पहा, खालीलपैकी कुठली बाब पोलीस पाटलाच्या कर्तव्यात समाविष्ट होत नाही? तर गावातील कायदा व्यवस्था सुव्यवस्था राखणे किंवा कार्यक्षेत्रातील गुन्ह्यांची माहिती पोलिसांना देणे, नैसर्गिक आपत्ती, रोगराई याबाबत संनियंत्रण करणे ह्या पोलीस पाटलाच्या बाबतीत म्हणजे कर्तव्यात येणाऱ्या गोष्टी आहेत. पण मतदान केंद्र प्रमुख म्हणून काम पाहणे ही येत नाही, त्यामुळे ऑप्शन डी बरोबर आहे. आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन डी, मतदान केंद्र म्हणून काम पाहणे हे पोलीस पाटलाचं कर्तव्य नाही आहे या ठिकाणी. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न 12 पहा, खालीलपैकी कुठली नदी नांदेड जिल्ह्यात वाहत नाही? तर उत्तर आहे आपलं वैनगंगा. ऑप्शन ए बरोबर आहे. वैनगंगा ही नदी नांदेड या जिल्ह्यामध्ये वाहत नाही. तर नांदेड जिल्ह्यामध्ये वाहणाऱ्या नद्या पहा, आसना नदी ही नांदेड जिल्ह्याच्या दक्षिण भागात आसना नदी वाहते, जी मांजरा नदीची उपनदी आहे. त्याचनंतर मन्याड, मन्याड ही एक महत्त्वाची नदी आहे जी नांदेड आणि लातूर जिल्ह्यातून वाहते. त्याच्यानंतर कयाधू ही नदी देखील हिंगोली जिल्ह्यातून वाहत असली तर ही नांदेडच्या सीमेवरून जाते. या प्रदेशाच्या जलव्यवस्थेचा ती एक भाग आहे. पण वैनगंगा ही नदी मराठवाडा भागाऐवजी विदर्भात ती काय करते? प्रामुख्याने उत्तर व पूर्व महाराष्ट्रात गोदावरी नदीच्या खोऱ्यात वाहते. त्यामुळे या ठिकाणी उत्तर येणार आहे ऑप्शन ए वेनगंगा ही नदी नांदेड जिल्ह्यात वाहत नाही. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 13, नीरज चोप्रा हे नाव कुठल्या खेळाशी संबंधित आहे? तर हे भालाफेक या खेळाशी संबंधित आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न 14 पहा, भारत स्वतंत्र झाला तेव्हा गव्हर्नर जनरल कोण होते? तर भारत स्वतंत्र झाला त्यावेळी गव्हर्नर जनरल होते माउंट बॅटन. 15 ऑगस्ट 1947 रोजी लॉर्ड माउंटबॅटन हे ब्रिटिश भारताचे शेवटचे व्हाईसरॉय होते. तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतं की ब्रिटिश भारताचे शेवटचे व्हाईसरॉय कोण होते? तर ते देखील होते माउंटबॅटन. आणि स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल जरी विचारलं तरी ते होते लॉर्ड माउंटबॅटन. त्यांचा कार्यकाळ बघा 21 जून 1948 पर्यंत ते पदावर कार्यरत होते. प्रश्न 15 पहा, पोलीस पाटील पदाचे नियुक्ती प्राधिकारी कोण आहेत? तर पोलीस पाटील पदाचे नियुक्ती प्राधिकारी आहेत ऑप्शन ए, ऑप्शन ए नाही आहे, ऑप्शन बी येणार आहे या ठिकाणी. जिल्हा म्हणजे उपविभागीय अधिकारी हे कोण असतात? पोलीस पाटील पदाचे नियुक्ती प्राधिकारी असतात. काही ठिकाणी तुम्हाला जिल्हा पोलीस अधीक्षक हे उत्तर भेटेल, पण उत्तर आहे ऑप्शन बी उपविभागीय अधिकारी. कारण तात्यांचा ठोकळा या पुस्तकामध्ये हा पॉईंट देण्यात आलेला आहे की राज्य सरकार जिल्हाधिकारी व त्यांनी अधिकार प्रदान केल्यास उपजिल्हाधिकारी किंवा प्रांत अधिकारी, प्रांत अधिकाऱ्यालाच काय म्हटलं जातं तर उपविभागीय अधिकारी असं म्हटलं जातं. तर या अधिकाऱ्यांमार्फत पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाऊ शकते. हा जो पॉईंट आहे हा तात्यांचा ठोकळा या पुस्तकामध्ये दिलेला आहे, त्यामुळे याचं उत्तर येणार आहे उपविभागीय अधिकारी. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 16, वि वा शिरवाडकर यांचं टोपण नाव काय आहे? तर ते आहे कुसुमाग्रज. ऑप्शन सी बरोबर आहे, कुसुमाग्रज. प्रश्न क्रमांक 17, आत्म पॅम्पलेट या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर ते आहेत आशिष बेंडे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 18, निवडणुकीत मतदान नोंदणीसाठी किमान वय किती असतं? तर ते आहे 18. ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न 19, एक्सपेरिमेंट या शब्दाचा अर्थ काय? तर तो आहे ऑप्शन बी प्रयोग. ऑप्शन बी बरोबर आहे. तर अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 20 पहा, वस्तू आणि सेवा कर याला इंग्रजीत संक्षिप्त स्वरूपात काय म्हणतात? उत्तर आहे option D GST. Option D बरोबर आहे GST. प्रश्न 21 पहा, खालीलपैकी सर्वात वरिष्ठ अधिकारी कोण आहे सांगायचं आहे? तर सर्वात वरिष्ठ अधिकारी आहेत पोलीस महासंचालक. ऑप्शन ए बरोबर आहे.
तर सुरुवातीला येतात पोलीस महासंचालक, ज्यांना आपण DGP असं म्हणतो, हे सर्वोच्च पद आहे. त्याच्यानंतर येतात पोलीस महानिरीक्षक, ज्यांना आपण IGP म्हणतो, हे DGP नंतरचं पद आहे. त्याच्यानंतर येतं पोलीस अधीक्षक, ज्यांना आपण SP असं देखील म्हणतो, ते येतात महानिरीक्षकानंतरचे पद आहे. त्याच्यानंतर येतं पोलीस उपायुक्त, ज्यांना आपण CP असं देखील म्हणतो, हे वरिष्ठ पद आहे, पण हे DGPपेक्षा वरिष्ठ नाही आहे, ते त्या त्या क्षेत्रावर अवलंबून असतो. तर अशा प्रकारे हा क्रम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न 22 पहा, IT company या शब्दात आयचा विस्तार काय आहे? तर तो आहे option D information. Option D बरोबर आहे, इन्फॉर्मेशन. प्रश्न 23 पहा, खालीलपैकी कोण जगप्रसिद्ध तबलावादक आहे? तर ते आहेत जाकीर हुसेन. ऑप्शन सी बरोबर आहे, जाकीर हुसेन हे प्रसिद्ध तबलावादक आहेत. प्रश्न 24 पहा, पोलीस पाटील पात्रता, नेमणूक, शिस्तभंग या बाबी कुठल्या कायद्यात समाविष्ट आहेत? तर ते आहेत महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम, यामध्ये ऑप्शन सी बरोबर आहे तुमचं. तर पोलीस पाटील यांच्या पात्रता, नेमणूक आणि शिस्तभंगाशी संबंधित बाबी महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967मध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. प्रश्न 25 पहा, पोलीस पाटलाच्या अनुपस्थितीत त्यांचे कामकाज कोण पाहतात? उत्तर आहे शेजारील गावातील पोलीस पाटील. ऑप्शन सी बरोबर आहे, शेजारील गावातील पोलीस पाटील. हे उत्तर तात्यांचा ठोकळा या पुस्तकामध्ये देखील देण्यात आलेलं आहे, त्यामुळे उत्तर तुम्हाला ऑप्शन सी करायचं आहे. प्रश्न 26 पहा, शीख धर्मातील दुसरे गुरु कोण आहेत? तर तुम्हाला शीख धर्म आणि बौद्ध धर्म या दोन धर्माविषयीचे महत्त्वाचे गुरु किंवा त्यांचे प्रमुख ग्रंथ यांची माहिती ठेवायची. तर शीख धर्मातील जे म्हणजे शीख धर्मातील संस्थापक किंवा प्रथम गुरु विचारले तर ते सांगायचे गुरु नानक. शीख धर्मातील दुसरे गुरु विचारले तर उत्तर येणार आहे ऑप्शन बी गुरु अंगददेव. आणि शीख धर्मातील जर शीख धर्माचा पवित्र ग्रंथ विचारला तर तो सांगायचा आहे गुरु ग्रंथ साहिबा, हा शीख धर्माचा पवित्र ग्रंथ आहे. आणि इथं आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन बी गुरु अंगददेव हे शीख धर्मातील दुसरे गुरु आहेत. प्रश्न 27 पहा, स्थूल देशांतर्गत उत्पादन म्हणजे GDP याचा अर्थ काय? उत्तर आहे ऑप्शन ए एका देशाच्या सीमेत उत्पादित झालेल्या वस्तू व सेवा असा त्याचा अर्थ आहे. ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न 28, सध्या कुठला वित्त आयोग चालू आहे? हा प्रश्न 2023चा आहे, पण आपण सध्या उत्तर या सुरुवात आत्ताच्या काळातले घेतलेलं आहे, उत्तर आत्ताच आहे. 16वा वित्त आयोग सध्या चालू आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न 29 पहा, खालीलपैकी वेगळा पर्याय ओळखा. तर तो आहे ऑप्शन डी भुजंग पर्याय, हा वेगळा पर्याय येणार आहे, कारण उपमा, चेतना, गुणोक्ती आणि रूपक हे काय आहेत? अलंकार आहेत आणि भुजंग प्रयात हा अक्षर गणवृत्त आहे.
प्रश्न 30 पहा, मराठी भाषा कुठल्या लिपीत लिहिली जाते? तर उत्तर आहे ऑप्शन बी देवनागरी. ऑप्शन बी बरोबर आहे, देवनागरी. प्रश्न 31, जायकवाडी धरणाजवळ कुठले शहर आहे? तर ते आहे पैठण. ऑप्शन ए बरोबर आहे, पैठण. प्रश्न 32, पुरवठ्यापेक्षा मागणी वाढल्यास त्याचा काय परिणाम होतो? तर महागाई वाढते. ऑप्शन ए बरोबर आहे, पुरवठ्यापेक्षा मागणी वाढल्यास महागाई वाढते. प्रश्न 33 पहा, खालीलपैकी कुठला देश द्वितीय महायुद्धात अक्ष राष्ट्रात समाविष्ट नव्हता? अक्ष म्हणजे काय? तर शत्रू राष्ट्रात समाविष्ट नसलेला देश कोणता तो सांगायचा आहे. तर तो होता अमेरिका. ऑप्शन सी बरोबर आहे. तर अक्ष राष्ट्रामध्ये कोण कोण समावेश होते म्हणजे शत्रू पक्षामध्ये, तर त्यामध्ये होतं जर्मनी, इटली आणि जपान. हे काय होते तर शत्रू राष्ट्रामध्ये समाविष्ट होते. आणि मित्र राष्ट्रामध्ये होते अमेरिका, ग्रेट ब्रिटन आणि सोव्हिएत युनियन हे मित्र राष्ट्रांचा भाग होता. प्रश्न 34 पहा, खालीलपैकी वेगळा पर्याय ओळखायचा आहे. तर यामध्ये वेगळा पर्याय येणार आहे ऑप्शन बी बैसाखी. ऑप्शन बी बरोबर आहे. बैसाखी काय येणार आहे? कारण मकर संक्रांत, पोंगल आणि लोहरी हे जे सण आहेत ते जानेवारी महिन्यात येतात आणि बैसाखी हा सण एप्रिल महिन्यामध्ये येतो, त्यामुळे वेगळा येणार आहे, बैसाखी हा सण येणार आहे. प्रश्न 35 पहा, खालीलपैकी कुठला महाराष्ट्रातील खेळ नाही आहे? तर तो आहे कथ्थक. ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न 36 पहा, सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? उत्तर आहे ऑप्शन डी राष्ट्रपती. प्रश्न 37, कुठल्या शहराची ओळख भारतातील सर्वात स्वच्छ शहर अशी केली जाते? उत्तर आहे option B Kolkata. Option B बरोबर आहे. प्रश्न 38, नांदेड जिल्ह्यात कुठल्या आदिम जमातीचे वास्तव्य आहे? तर ते आहे कोलाम. ऑप्शन डी बरोबर आहे, कोलाम. प्रश्न 39, जनुकांचा व अनुवंशिकतेचा अभ्यास कुठल्या शाखेत केला जातो? उत्तर आहे जेनेटिक्स. ऑप्शन बी बरोबर आहे या ठिकाणी. प्रश्न 40, 2020च्या ऑलिम्पिकमध्ये भारताने पुरुष हॉकीमध्ये कुठले पदक जिंकलेले आहे? तर ते आहे कांस्य पदक. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न 41 पहा, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही आहे? तर ती आहे कृष्णा नदी. ही पश्चिम वाहिनी नदी नाही आहे. ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न 42 पहा, अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार पटकावणारे भारतीय कोण आहेत? तर ते आहेत रवींद्रनाथ टागोर. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न 43 पहा, मार्गशीर्ष महिन्यात अमावस्येला मराठवाड्यात कोणता दिवस साजरा केला जातो? तर तो आहे वेळ अवस. ऑप्शन बी बरोबर आहे, वेळ अवस हा दिवस मार्गशीर्ष महिन्यात अमावस्येला मराठवाड्यात साजरा केला जातो. प्रश्न 44 पहा, युरिया हा कशाचा स्रोत आहे? तर नत्राचा स्रोत आहे. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न 45, मराठवाडा मुक्ती संग्रामातील बँक लूट ही घटना कशाशी म्हणजे कुठे झालेली होती? तर ती झालेली होती बोधन या ठिकाणी. ऑप्शन डी बरोबर आहे.
प्रश्न 46, महाराष्ट्र गीत गर्जा महाराष्ट्र माझा हा जे गाणं आहे तर ते कोणी रचलेलं आहे? मंगेश पाडगावकर यांनी. ऑप्शन डी बरोबर आहे, गर्जा महाराष्ट्र माझा. प्रश्न 47, शांतीस्तूप राजगीर, ज्याला आपण राजगृह असं देखील म्हणतो, तर ते कोणत्या राज्यात आहे? ते आहे बिहार या राज्यामध्ये. ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न 48, खालीलपैकी कुठला घटक प्राणीपेशीमध्ये नसतो? तर तो आहे केंद्रक. ऑप्शन ए बरोबर आहे, केंद्रक. प्रश्न 49, वेगळा शब्द ओळखायचा आहे. उत्तर आहे ऑप्शन बी हत्तीरोग हा या ठिकाणी वेगळा शब्द आहे. प्रश्न 50 पहा, रणथंबोर हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे राजस्थान या राज्यामध्ये. ऑप्शन ए बरोबर आहे, राजस्थान. प्रश्न 51, डॉट डॉटने जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्याची देणगी दिली, तर ती फ्रेंच राज्यक्रांतीने दिलेली आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न 52, संस्थानाच्या विलिनीकरणाचा प्रश्न यांनी अतिशय मुत्सद्दीपणे मार्ग काढून सोडवला, तर ते कोणी केलेला आहे? ऑप्शन डी सरदार वल्लभभाई पटेल यांनी संस्थानाच्या विलिनीकरणाचा प्रश्न सोडवलेला होता. प्रश्न 53 पहा, महाराष्ट्र पोलीस अकादमी कुठे आहे? तर ती आहे नाशिक या ठिकाणी. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न 54, राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून पुढीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? तर तो केला जातो 25 जानेवारी. ऑप्शन बी बरोबर आहे, 25 जानेवारी. प्रश्न 55, नांदेड जिल्ह्यात किती महसूल उपविभाग आहेत? तर नांदेड जिल्ह्यात महसूल उपविभाग आहेत 16. ऑप्शन डी बरोबर आहे, 16. प्रश्न 56, सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? हा प्रश्न वर पण झालेला आहे, राष्ट्रपती. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न 57, उत्तर मध्य भारतात उन्हाळ्यात वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांना काय म्हणतात? तर त्यांना लू म्हणतात. ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न 58, हवा प्रसरण पावली की काय होते? विरळ होते. ऑप्शन सी बरोबर आहे, हवा प्रसरण पावली की विरळ होते. प्रश्न 59, 2022मध्ये उद्भवलेल्या गोवंशीय पशुचा आजार कुठला? तर तो होता लंपी. ऑप्शन बी बरोबर आहे. लंपी हा आजार 2022मध्ये गोवंशीय पशूंसाठी झालेला होता. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न 60 पहा, खारफुटी या वनस्पतीमुळे बनलेल्या जंगलाला काय म्हणतात? तर त्याला कांदळवन असं म्हणतात. ऑप्शन डी बरोबर आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आज अशा प्रकारे आज आपण मागील प्रश्नपत्रिकांमध्ये 60 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच प्रश्न पुढे पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.